हाय एव्हरीवन यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एक एकदम छोट्याशा ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो होतो बाहेर, कारण की आरोचं खूप चाललं होतं बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे म्हणून. आणि आमचा प्लॅन होता की हॉटेलला जायचं होतं जेवायला, कारण ह्यांनी पण खूप दिवस झालं नॉनव्हेज खाल्लं नाही, कारण की गणपती झाले, पित्र झाले, त्याच्या आधी श्रावण होता, नंतर पितरांमध्ये पण खात नाहीत नॉनव्हेज, परत गणपती बसले होते, परत आता नवरात्र झालं, मग खूप दिवस झालं नॉनव्हेज खाल्लं नव्हतं. त्यामुळं मग हे म्हटले आज हॉटेलला जाऊन खायचं आहे बाबा मला. तर म्हटलं ठीक आहे चला, तुम्हाला खायचं आहे जाऊन बाहेर तर. पण आरवचं असं चाललं होतं की नाही, मला नूडल्सच खायचे, मला चायनीजच खायचे, मला लॉलीपॉप खायचे आहेत, मला सूपच पाहिजे, असं आरवचा खूपच हे चाललं होतं अट्टहास किती वेळ. त्यामुळं मग आम्ही ऐन वेळेला आवरलं हॉटेलला जायचं आहे म्हणून. तर आरवला असं वाटलं की हॉटेलला म्हणजे नूडल्सच खायला जायचं आहे, पण गेल्यानंतर परत रस्त्याने आरव लागला रडायला की नाही मला नूडल्सच खायला चला, इकडे कुठे चाललं आहे, नूडल्सचं शॉप तर इकडे. मग आम्ही डिसिजन चेंज केला आणि आम्ही गेलो नूडल्स खायला. तर चायनीजसुद्धा खूप आवडतं आम्हाला आणि बऱ्याच वेळा सारखं सारखं ते खाण्यात येतं, त्यामुळं आता चायनीज खाऊन खाऊन म्हणजे कंटाळा आला आहे किंवा एवढा इंटरेस्ट त्याच्यामध्ये मला तर नाही राहिला अजिबात. पण तिथे जाऊन खाण्यात मजा आहे की गरम गरम ते ऑर्डर केल्यानंतर भेटतं आणि गरम गरम आपण खातो. तर इकडे बघा आरवच्या चेहऱ्यावरचा आनंद, आरव खूप खुश होता, त्याला खूप आवडतं नूडल्स खायला. आणि जो नूडल्स खाणं आणि ते सूप पिण्यापेक्षा त्याच्या आधी जो टाईमपास भेटतो तो खायला आरवला खूप आवडतो. आणि हॉटेलला जायचं म्हटलं की त्याचं पहिलं हेच असतं की मला नूडल्स खायला जायचं आहे, मला चायनीज खायला जायचं आहे. तर फायनली आम्ही चायनीज खायलाच गेलो. जवळ आहे आमच्या इथून हांडेवाडीला हे जे शॉप आहे ते आणि फेमस शॉप आहे. तर ऑर्डर वगैरे दिली होती. तोपर्यंत मग आम्ही बसलो होतो वेट करत, कारण आज खूप गर्दी होती, कारण की आपल्या ह्याच्यानंतर नवरात्रानंतरचा पहिला संडे होता, तर खूप लोकं गर्दी होती खाण्यासाठी नॉनव्हेज. इकडे आरवचं टाईमपास दिला होता त्यांनी खायला, आरवचं सुरू झालं होतं आणि आम्हाला काय आरव हात लावून देत नव्हता, माझं आहे माझं आहे माझं आहे म्हणत होता. पण तरी पण मी थोडं थोडं चान्स मारत होते मध्येच. तर आरव मस्तपैकी एन्जॉय करत होता खाणं. आणि खूप गर्दी असल्यामुळं मला पण असं एकदम बाहेर असं गेल्यानंतर मला पण एवढं खायला कम्फर्टेबल होत नाही, घरीच बरं वाटतं असं खायला. आणि इकडे आरवचे लॉलीपॉप आले होते. आरवसाठी आम्ही जे म्हणजे थोडेसे गिरवी घेत नाही, ड्रायच घेतो, म्हणजे तिखट लागत नाहीत, आणि आमच्यासाठी गिरवी मागवले होते. बाकी सगळं पार्सल येईपर्यंत मग आरव इकडे जे भेटले ते खात होता. बाकी ऑर्डर वगैरे सगळी आली आमची. आणि आरव म्हणत होता तुमचं तुम्ही खावा, माझं मी खातो. त्यांना काय भरवून देत नव्हता आरव अजिबात. आणि असं काय असेल तर मग पोट भरून स्वतःच्या हाताने आरव खातो. आणि घरातलं जेवण मला त्याला रोज चारावं लागतं हाताने जबरदस्ती करून करून, मोबाईल देऊन.